जगाची फळबाग म्हणून ज्या प्रदेशाला ओळखलं जातं किंवा संपूर्ण जगामध्ये सर्वाधिक जास्त वाईन प्रोडक्शन ज्या ठिकाणी होतं असा जो काही प्रदेश आहे तो प्रदेश म्हणजेच मेडिटेरियन टाईप क्लायमेट. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक नितीन पांचाळ. तर आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत मेडिटेरियन टाईप क्लायमॅटमध्ये जे काही ॲग्रिकल्चर केलं जातं किंवा जी शेती केली जाते तर त्या शेतीमध्ये सर्वाधिक जास्त फळांचं उत्पादन होतं. तर इथं जी केली जाणारी शेती आहे, जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की इथं शक्यतो जे हवामान आहे त्या हवामानामध्ये हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि त्यामुळे शक्यतो जी वृक्ष आहे ते खुरट्या स्वरूपाची असतात. आणि आपण जर आपल्या इकडं फळांच्या झाडांचं जर स्ट्रक्चर आपण पाहिलं तर ती शक्यतो खुरटीच असतं. म्हणजे तुम्ही डाळि डाळिंबाचं वृक्ष पहा, संत्रीचं पहा, मोसंबीचं पहा, त्यांची हाईट फार काही वाढत नाही, खुरट्या स्वरूपाच्या वनस्पती असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशा फळांसाठी अत्यंत अनुकूल जे हवामान आहे किंवा आदर्श जे हवामान आहे तर ते मेडिटेरियन टाईप क्लायमेट आहे. आणि त्याच्यामुळे जगामध्ये सर्वाधिक जास्त फळांचं जर उत्पादन कुठे घेतलं जात असेल तर ते भूमध्य समुद्राच्या सभोवतालचे असणारे जे काही देश आहेत, म्हणजे युरोपच्या दक्षिणेकडले असणारे देश आणि त्याचबरोबर आफ्रिकेच्या उत्तरेकडे असणारे काही प्रमाणात देश आणि आशियाच्या पश्चिमेकडे जसं इस्रायल आहे किंवा त्याच्या सराउंडिंग असणारे जे काही देश आहेत भूमध्य समुद्राच्या, तर या ठिकाणी फळांचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं आणि त्याच्यामुळे याला जगाची फळबाग म्हणून सुद्धा ओळखलं जातं, जिथं सर्वाधिक जास्त फळं प्रोड्यूस केले जातात. आणि या फळांपासून जे प्रोडक्शन बनवलं जातं, सर्वाधिक जास्त या फळांपासून वाईनचं प्रोडक्शन होतं. तर त्या संदर्भाची माहिती आपण पाहणार आहोत. या फ पहिल्या स्लाईडवरती तुम्हाला माहिती दिलेली आहे की इथलं जे हवामान आहे ज्याला मेडिटेरियन टाईप क्लायमेट आपण म्हणतो, तर हे मेडिटेरियन टाईप क्लायमेट असं काही फार म्हणजे शेतीसाठी सुटेबल नाही आहे किंवा ते अनुकूल नाही आहे. परंतु जर जलसिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं शेती होऊ शकते. तेच तुम्हाला दिलेले की but cultivation using irrigation network. या ठिकाणी जी पिकं घेतली जातात, वीट आणि बार्लीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर होतं. त्याचबरोबर ऑलिव्हचंही प्रोडक्शन मोठ्या प्रमाणावर होतं, ज्याच्यापासून खाद्यतेलाची निर्मिती या भागामध्ये केली जाते. मेडिटेरियन ॲग्रिकल्चर जे काय आहे तर या ठिकाणी जसं मी तुम्हाला आत्ता आत्ताच सांगितलं की इथं शेती केली जाते, परंतु या शेतीमध्ये प्रामुख्याने सर्वाधिक जास्त फळांचं उत्पादन घेतलं जातं. सायट्रस फ्रूट प्लांटेशन ज्याला म्हणतात, म्हणजे फळांचं उत्पादन ज्या भागामध्ये घेतलं जातं. वर्ल्ड्स ऑर्चर्ड लँड्स, जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की जगाची फळबाग जिथं फळांचं प्रोडक्शन खूप मोठ्या प्रमाणावर होतं, हे मेडिटेरियन सी किंवा त्याच्या सराउंडिंग असणारा भाग. तर असं हवामान आपण याच्या आधी पाहिले की कुठे आढळून येतं, ते कॅलिफोर्नियामध्ये आढळून येतं, दक्षिण गोलार्धामध्ये ते साऊथ अमेरिकेमध्ये चिलीमध्ये आढळून येतं, आफ्रिकेमध्ये काही प्रमाणात आढळून येतं आणि ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा काही प्रमाणात आढळून येतं.
आता फ्रूट ट्रीज जे आहे, तर जसं आत्ता स्ट्रक्चर मी तुम्हाला सांगितले की एकतर हवामान मेडिटेरियन टाईप आहे आणि त्याच्यामुळे इथं खुरट्या वनस्पती येतात, त्याच्यामुळे या वृक्षांची जे काही मुळं आहेत त्या खोलपर्यंत गेलेले असतात आणि उन्हाळ्यामध्ये कोरड्या ऋतूमध्ये सुद्धा हे सर्वाईव्ह होतात. तर अशा फळांचं प्रोडक्शन इथं सर्वाधिक जास्त होतं. या फळांमध्ये ऑरेंजेस, ग्रेप्स, लेमन अशी काही फळं प्रामुख्याने त्यांची लागवड केली जाते. कॅली कॅलिफोर्नियामध्ये सनकिस्ट ऑरेंज म्हणजे संत्र्याची एक प्रजात आहे ज्याला सनकिस्ट ऑरेंज म्हटलं जातं, तर त्याचं प्रोडक्शन सर्वाधिक जास्त कॅलिफोर्नियामध्ये होतं. कॅलिफोर्निया ज्याचं लोकेशन आपण पाहिलं की उत्तर अमेरिकेमध्ये पश्चिमेला या कॅलिफोर्निया स्टेटचं लोकेशन आहे. त्याचबरोबर Negev desert, Israel, Jaffa orange म्हणजे नेगेव डेझर्ट आणि इस्रायलमध्ये जाफा ऑरेंज, ऑरेंजची प्रजात आहे, संत्र्यांची प्रजात आहे, तर ते जाफा ऑरेंजचं प्रोडक्शन घेतलं जातं. आणि स्पेनमध्ये सॅव्हिल ऑरेंजचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणावर होतं. तर हे संत्र्यांच्या वेगवेगळ्या प्रजाती आहेत आणि मग याच हवामान प्रकारामध्ये ते कोणकोणत्या भागामध्ये कोणती प्रजात सर्वाधिक जास्त प्रोड्यूस केली जाते तर त्या संदर्भातची माहिती दिलेली आहे. त्यानंतर विटीकल्चर दिलेले आहे. विटीकल्चर म्हणजे काय की द्राक्षाचं उत्पादन किंवा फळांचं उत्पादन घेणं आणि त्या फळांच्या उत्पादनापासून वाईन प्रोड्यूस करणं किंवा वाईन तयार करणं. तर या भागामध्ये वाईनचं प्रोडक्शन खूप मोठ्या प्रमाणावर होतं आणि त्यामुळे हे जे देश आहेत म्हणजे मेडिटेरियन सीच्या उत्तरेकडे असणारे जे देश आहेत जे प्रामुख्याने युरोपच्या दक्षिणेकडे येतात, त्याच्यामध्ये मग southern Spain, Portugal, Italy, France ज्या देशांची नावं तुम्हाला या चार्टवरती दिलेली आहेत. तर इथं फळांचं उत्पादन होतं आणि त्या फळांवरती प्रक्रिया करून त्यांच्यापासून वाईन तयार केली जाते ज्याला विटीकल्चर म्हणतात. आता हे विटीकल्चर जे आहे म्हणजे या भागामध्ये जे वाईन प्रोडक्शन होतं तर या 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 प्रत्येक देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वाईन फेमस आहेत. ओके, जसं आपल्या इकडं भारतामध्ये राष्ट्रीय पेय आपलं चहा म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो, अगदी त्याच पद्धतीनं या वेगवेगळ्या देशांचं राष्ट्रीय पेय जे आहे तर ते वाईन आहे. आता इथं जे देश तुम्हाला दिलेले आहे त्या देशांमध्ये फेमस असणारी वाईन, त्याच्यापुढे त्यांची नावं दिलेली आहेत. सदर्न स्पेनमध्ये शेरी वाईन फेमस आहे जे फळांपासून किंवा द्राक्षांपासून तयार केली जाते. पोर्तुगालमध्ये पोर्ट वाईन फेमस आहे. इटलीमध्ये Chianti and Marsala wine famous आहे. फ्रान्समध्ये शॅम्पेन, बोर्डिओक्स आणि बर्गुंडी, तर या काही वाईन फेमस असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात, ज्या इथं फळांचं प्रोडक्शन केलं जातं त्यांच्यावरती प्रक्रिया करून हे वाईन तिथं तयार केली जाते. मेडिटेरियन इन युरोप, आता जसं आपण याच्या आधीच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहिलं की भूमध्यसागरीय प्रकारचं हवामान किंवा मेडिटेरियन टाईप क्लायमॅट म्हणजे जगाच्या पाठीवरती ते कुठे कुठे आढळून येतं, तर पहिले लोकेशन दिलेले युरोप आणि आफ्रिकेच्यामध्ये असणारं जे मेडिटेरियन सी आहे तर त्याच्या सभोवताली असणारे देश नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता. या समुद्राच्या सभोवताली जेवढे काही देश येतात तर त्या ठिकाणी या प्रकारचं हवामान आहे. तर इथं विटिकल्चर जे म्हणजे फळांचं उत्पादन घेणं आणि त्याच्यापासून वाईन तयार करणं. तर आता युरोपमध्ये हे कुठल्या कुठल्या प्रदेशामध्ये तर त्यांची नावं तुम्हाला इथं दिलेली आहेत, ज्यामध्ये एब्रो बेसिन जे स्पेनमध्ये येतं, त्याच्यानंतर पो व्हॅली. आता हे एब्रो बेसिन नदीचं नाव आहे, पो नदीचं नाव आहे, म्हणजे पो नदीचं खोरं जे इटलीमध्ये आहे, रोहन नदीचं खोरं जे फ्रान्समध्ये येतं, सिसिली आयलँड, सिसिली बेट आहे जे भूमध्य समुद्रामध्ये त्याचं लोकेशन येतं इटलीजवळ, Algeria in Africa exports wine म्हणजे इथून वाईन मोठ्या प्रमाणावर एक्सपोर्ट केली जाते. तर या संपूर्ण भागामध्ये जी नावं तुम्हाला इथं स्लाईडवरती दिलेली आहेत, तर इथं विटिकल्चर, विटिकल्चर म्हणजे काय, जसं मी तुम्हाला सांगितलं की फळं फळांचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेणं आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून वाईनची निर्मिती करणं. तर ही लोकेशन युरोपमधली दिलेली आहे, त्या त्या ठिकाणी ॲरोजनी तुम्हाला ती लोकेशन दाखवलेली आहेत. स्पेनचं लोकेशन तुम्हाला ॲरोजनी दाखवलेलं आहे, त्याच्यानंतर इटलीचं लोकेशन दाखवलेलं आहे, फ्रान्सचं लोकेशन दाखवलेलं आहे. ओके, सिसिली आयलँडने म्हणजे सिसिली आय आयलँडचं लोकेशन दाखवलेलं आहे, जे मेडिटेरियन सीच्या अगदी सेंटरमध्ये तो ते बेटाचं लोकेशन येतं. त्याच्यानंतर मेडिटेरियन सी किंवा त्या प्रकारचं हवामान यू एस एमध्ये कुठे आढळून येतं, तर ते यू एस एमध्ये कॅलिफोर्निया स्टेटमध्ये आढळून येतं. आता कॅलिफोर्निया स्टेटमध्ये काही महत्त्वाची शहरं किंवा तिथे असणारा जो काही प्रदेश आहे ज्या ठिकाणी हे मेडिटेरियन टाईप क्लायमॅट आहे, आता तिथं मह महत्त्वाची शहरं जी आहेत त्या शहरांची नावं दिलेली आहेत, ज्यामध्ये सॅन फ्रान्सिस्को आहे, लॉस अँजेलिस आहे, सॅन दियागो आहे. या ठिकाणी फ्रूट प्लांटेशन केलं जातं, ज्याच्यामध्ये ऑरेंज, ग्रेप्स आणि ऑलिव्हचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणावर होतं. कॅलिफोर्निया जे आहे तर या ठिकाणी हाय प्रोडक्टिव्हिटी असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर मेडिटेरियन इन साऊथ अमेरिका, दक्षिण अमेरिकेमध्ये चिलीमध्ये या प्रकारचं हवामान आढळून येतं. तर चिलीमध्ये जी शहरं आहेत महत्त्वाची, सॅन्टियागो दिलेलं आहे जे चिलीची राजधानी राजधानी आहे. वाल वालपारासिओ दिलेलं आहे ज्या ठिकाणी म्हणजे हे महत्त्वाची शहरं दिलेली आहेत जिथं या प्रकारचं हवामान आहे, जिथं वाईन मॅन्युफॅक्चरिंग केली जाते, वाईनची निर्मिती केली जाते. ऑस्ट्रेलियामध्ये जे मेडिटेरियन टाईप क्लायमॅट आहे, जे ऑस्ट्रेलियाच्या अगदी, आता ऑस्ट्रेलियाचा नकाशा जर तुम्ही पाहिला तर अगदी साऊथला म्हणजे अगदी टोकावरती तुम्हाला हा हवामान प्रकार आढळून येईल, तेही खंडाच्या पश्चिमेकडे. इथं असणारे जे महत्त्वाची शहरं आहेत ते पर्थ आणि आडी ॲडिलेड दिलेलं आहे, जी दोन शहरं या मान्सून प्रकार सॉरी मेडिटेरियन टाईप क्लायमॅटमध्ये हे दोन शहरं येतात. इथं देखील फळांचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर होतं. आणि त्याच्यानंतर शेवटी मेडिटेरियन इन साऊथ आफ्रिका दिलेले, आफ्रिकेच्या सुद्धा अगदी साऊथकडे दक्षिणेकडे अगदी टोकावरती या प्रकारचं हवामान आढळून येतं, ज्याच्यामध्ये जी महत्त्वाची शहरं आहेत केपटाऊन आणि पोर्ट एलिझाबेथ दिलेले, इथंसुद्धा फ्रूट प्लांटेशन म्हणजे फळांची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. तर हे होतं म्हणजे एकंदरीत मेडिटेरियन टाईप क्लायमेट, जिथं जगामध्ये सर्वाधिक जास्त फळांचं उत्पादन होतं आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून वाईन प्रोडक्शन केली जाते किंवा वाईन निर्मिती केली जाते. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेल की जगामध्ये जगाची फळबाग कोणती आणि त्या ठिकाणी म्हणजे वाईन सर्वाधिक जास्त फेमस कुठल्या देशांच्या आहेत आणि ते कुठे प्रोड्यूस केल्या जातात. तर हा व्हिडिओ या संदर्भात होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण येणाऱ्या कालावधीमध्ये आणखीन आपण बरेच जॉग्राफीचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड करणार आहोत, ज्याचा फायदा तुम्हाला स्पर्धा परीक्षेला होऊ शकतो. धन्यवाद.